नमस्कार, मी अनुष्का Abhidnya Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आषाढ स्पेशल गूळ घालून केलेल्या कापण्या. तुम्ही बघू शकता मस्त झालेत, तितक्याच चवीला पण खूप छान लागतात. त्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघूया. एक भांडं घेतले, त्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालते आणि ज्या वाटीने अर्धी वाटी गूळ घेतले त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घालते आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. गूळ आणि पाणी व्यवस्थित हे आता मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, फक्त पाण्यात गूळ वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे पाण्यात गूळ वितळलं गेलं आहे आणि खूप दाटसर नाही करायचं, फक्त पाण्यात वितळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं. तुम्ही बघू शकता आता गूळ व्यवस्थित वितळला गेला आहे आणि गॅस बंद करून हे थंड करायला ठेवायचं. जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. एक परात घ्यायची, त्या परातीमध्ये आपण आता दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते, त्यासाठी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत आपण. आता 2 चमचे बेसन पीठ घालायचे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, जितकी वाटी गव्हाचं पीठ घेते तितकी वाटी आपण चमचे बेसन पीठ घालायचं. इथं थोडीशी बडीशेप मी ओबडधोबड कट करून घेतले आणि पाव चमचा जायफळ घातले. तुम्ही हवा असल्यास वेलची पावडर पण घालू शकता. इथं मी मीठ घालते. कुठल्याही गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की छान लागतो आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे हे व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालं की इथं माझा हा एक व्हिडिओ स्किप झाला आहे की त्याच्यात तेल घालायचं आहे, तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला आहे. तेल घालून व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आणि मग व्यवस्थित पिठाला चोळून घेतलं की तेल घालून मग हे गूळ घातलेलं पाणी व्यवस्थित असं गाळून घ्यायचं, जेणेकरून गुळामध्ये कचरा असेल तो गाळून घ्यायचा. आणि हे व्यवस्थित आता पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे गूळ व्यवस्थित मिक्स होईल आणि पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं. अगदी घट्टसर नाही करायचं आणि मऊ पण नाही करायचं, व्यवस्थित असा मळून घ्यायचं आहे. इथं मी हे मळून घेतले व्यवस्थित आणि इथं अर्धा चमचा तेल घालते आणि तेल घालूनसुद्धा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि इथं आपण पीठ मळलं की आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि हे आपण लगेचच लाटायला तर सुरुवात करायची आहे, कारण की हे आपण आता गूळ घातलं त्यासाठी गूळ घट्ट होतो, त्यासाठी आपण मुरवत ठेवायचं नाही पीठ, लगेचच आपण ह्याचे आता हुंडे करून घेऊया, म्हणजे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. इथं मी समप्रमाणात 4 गोळे होतात, 2 वाटीचे 4 व्यवस्थित गोळे होतात आणि हे व्यवस्थित गोळे झाले की थोडंसं तेल लावायचं आणि चपातीसारखं लाटून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं, व्यवस्थित मीडियममध्ये ठेवायचं आणि व्यवस्थित असं एकसारखं लाटून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी लाटली जाते आणि इतकं मी जास्त पातळ पण नाही किंवा जाड पण नाही, इतकं थिकनेस ठेवलं आहे. त्याच्यावर थोडीशी खसखस भुरभुरायची व्यवस्थित आणि खसखस भुरभुरली की हलक्या हाताने एक लाटणं फिरवायचं, जेणेकरून ती खसखस त्या ह्याला चिटकून बसेल आणि उलटी करायची. उलटी करूनसुद्धा आपण व्यवस्थित अशी खसखस भुरभुरून घ्यायची आणि परत त्याला एक लाटणं असं फिरवायचं व्यवस्थित. आणि आता लाटणं व्यवस्थित फिरवून झालं की आपण त्याच्या व्यवस्थित अशा कापण्या कट करून घ्यायच्या. कापण्या व्यवस्थित तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही कट करू शकता. मी इथं शंकरपाळीचा जो आकार असतो त्या आकाराने करते. तुम्हाला हव्या असल्या ते लांब लांब मोठ्या मोठ्या करू शकता व्यवस्थित. आणि एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो मी काढून घेते आणि तो पुढच्या गोळ्यामध्ये घालून त्याच्यात पीठ मळून घ्यायचं. आणि जे अख्खे अख्खे तुम्ही बघू शकता मस्त असे कापण्या बनवून तयार आहेत. मी तर सगळ्या कापण्या लाटून घेते. तुम्ही बघू शकता इथं मी सगळ्या कापण्या आधी लाटून घेतल्या. आणि आता एका गॅसवर ते कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की ह्या कापण्या केलेल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशा बारीक गॅसवरच तळायच्या, जास्त मोठा गॅस करायचा नाही. आणि मी काही त्याला चारा पण लावत नाही, काही लावत नाही आणि मस्त अशा टम्म फुगून येतात. आणि मस्त असं बारीक गॅसवर खरपूस तळून घ्यायचं. आणि जोपर्यंत असे व्यवस्थित एका साईडने तळत नाहीत त्या आपण उलटायचे नाहीत. आता व्यवस्थित थोडंसं बारीक गॅसवर तळून घ्यायचं. आणि तळल्यावर आता एका साईडनं व्यवस्थित तळली असतील की मग आता आपण उलटायची आहेत, जेणेकरून वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर होईल आणि व्यवस्थित गोल्डन ब्राउनिश करून व्यवस्थित तळून घ्यायचं. अगदी गडबड करायची नाही, मोठा गॅस करायचा नाही, बारीक गॅसवरच व्यवस्थित असे तळून घ्यायच्या. आणि इथं व्यवस्थित तळून घेतले. आणि आता हे मी एका चाळणीमध्ये व्यवस्थित असं काढून घेते कापण्या सगळ्या. आणि बाकीच्या पण उरलेल्या त्या पण व्यवस्थित अशा गोल्डन ब्राउनिश होईल कलर होईस तोपर्यंत अशाच तळून घेते मंद गॅसवर. आणि व्यवस्थित तळून घ्यायचं. इथं माझ्या सगळ्या कापण्या तळून झाल्यात, तुम्ही बघू शकता मस्त झालेत, खायला पण मस्त लागतात, चविष्ट लागतात. आणि तुम्ही इथं मी तुम्हाला इथं सर्व केलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आणि वास पण खूप छान सुटलेला कापण्यांना. तुम्ही पण ह्या आषाढ महिन्यात एकदा कापण्या करून बघा आणि आवाज पण खूप छान येतात, अगदी कडक खुसखुशीत झालेत. मी तुम्हाला इथं एक तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त झालेत आणि चवीला पण खूप छान लागतात. हे असेच 8-15 दिवस असं व्यवस्थित छान राहतात, कापण्या केलं की व्यवस्थित छान राहतात. तुम्ही बघू शकता मस्त अशा खुसखुशीत झालेत. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.